सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे डबल फॉर्म, पोलीस भरती डबल फॉर्म जो गेले कित्येक वर्ष झालं गाजत होता. हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या ज्या आमदारांना आपण निवेदन दिले, मग प्रत्येकाचे मुद्दे वेगवेगळे होते. एक आठ प्रकारच्या मागण्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्यामध्ये किंवा आठ प्रकारचे गट महाराष्ट्रामध्ये तयार झालेले दिसून येत आहेत, ते मी अगोदर सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं प्रत्येकाने निवेदन दिलं, आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्याला न्याय मिळवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले. सो आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे डबल फॉर्मवरती काय विषय आहे, डबल फॉर्मवरती आता काय होणार आहे हा विषय आज मी तुमच्यासाठी सांगणार आहे. किंवा प्रत्येक आमदाराने आपले मतं हिवाळी अधिवेशनामध्ये मांडलेली होती, त्याच्यावरती सतेज पाटील असतील आपले आमदार, माजी गृहराज्यमंत्री ते पण होते पदावरती एकेकाळी, किंवा वेगवेगळ्या तीन लेडीज ज्या होत्या आमदार त्यांनी सुद्धा मत आपलं मांडलेलं होतं. त्याच्यावर उत्तर देताना फडणवीस साहेबांनी जे काय उत्तर दिलं म्हणजे डबल फॉर्म बद्दल, तर तो निर्णय त्यांनी सांगितलाय की इथून पुढं डबल फॉर्म ऐवजी फक्त सिंगल फॉर्म भरता येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. डबल फॉर्म ऐवजी तुम्हाला सिंगल फॉर्म इथून पुढे कुठल्याही महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. इथून पुढे पोलीस भरतीला डबल फॉर्म येणार नाहीत. पण ह्याच्या अगोदर जर झालं, ह्याच्या अगोदर जे काही डबल फॉर्ममुळे आता जी मुलं वेटिंगला पडले त्या मुलांचं मात्र लय मोठं नुकसान झालं. जर आपण तो मुद्दा जर एकदम प्रॉपर जर घेतला इन फ्रंट तर कळून येईल की बाबा जी वेटिंगला मुलं पडलेली होती त्यांचे जे रिझन आहेत किंवा त्यांची जी कारणं आहेत त्यामध्ये डबल फॉर्मचा हा मुद्दा स्टार्टिंगला येतो पहिल्या नंबरला. सो अशा पद्धतीने डबल फॉर्ममुळे जी मुलं वेटिंगला पडले त्यांचं आज नुकसान झालेलं आहे. पण इथून पुढे जो काही मुद्दा असेल, इथून पुढे जो जी आर निघेल डबल फॉर्म बद्दल तो प्रॉपर असेल आणि कोणत्याही जिल्ह्याला तुम्हाला एकदाच फक्त एकाच वेळी फॉर्म भरता येणार आहे, इतर जिल्ह्याला तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जसं तलाठी भरतीला पण झालं होतं, तलाठीला पण तुम्हाला एकाच जिल्ह्याला फॉर्म भरायचा होता, बाकी कोणत्याही जिल्ह्याला फॉर्म भरता येत नव्हता. अशा पद्धतीनं ती मागणी मान्य केलेली आहे माननीय उप उपमुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, आणि तो जी आर लवकरच येणार आहे. आणि इथून पुढं मुलांना अशा पद्धतीनं वेटिंगला पडताय येणार नाही, म्हणजे वेटिंगला अशी मुलं राहणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. तो मुद्दा प्रखरपणे पुढे घेतलेला आहे. आपले माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी तो विषय केलेला होता. त्याला उत्तर देताना हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की इथून पुढे डबल फॉर्म भरता येणार नाही कुणालाच, त्याचा जी आर लवकरच लवकर निघेल, किंवा ज्यावेळी नवीन ॲड पडेल, नवीन ॲडचा ज्यावेळी जी आर येतो त्यामध्ये त्यांचा प्रखर उल्लेख असेल पॉईंटमध्ये, एका पॉईंटमध्ये की कोणत्याही एका जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येईल अशा पद्धतीनं. सो हा खूप महत्त्वाचा विषय, कारण की ह्या एका कारणामुळं जी मुलं म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जी आर होता पोलीस भरतीचा, त्याला घाबरून किंवा दोन हजार एकोणीस साली माझी सुद्धा काही मुलं होती जे डबल फॉर्म भरलेली होती आणि त्यांच्यावरती कुऱ्हाड बसलेली होती, कारण ती मुलं आता घरात आहेत, परत आता ती वेटिंगला लागलेली आहेत आताच्या भरतीला, नवीन भरतीला, दोन हजार एकवीसच्या भरतीला, जे दोन हजार एकोणीस मधनं डबल फॉर्म मधून बाहेर पडलेली होती तीच मुलं दोन हजार एकवीसला वेटिंगला आहेत आता. घाबरून त्यांनी डबल फॉर्म भरला नाही, पण ज्यांनी डबल फॉर्म भरला ती आत आहेत आता. म्हणजे नेमकं काय चाललंय ते कळेना. पण याच्यावरती कोणी जर काहीतरी आक्षेप घेतला तर कदाचित एक वेगळं चित्र परत बाहेर येऊ शकते जर डबल फॉर्मवरती जर कोणी आक्षेप घेतला तर. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही घडतंय महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न आपला चॅनल करतोय. सो इथून पुढच्या भरतीमध्ये पोलीस भरतीला सिंगल फॉर्म भरता येणार आहे, फक्त डबल फॉर्म भरता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं का काम आपण केलेलं आहे. आता गेले कित्येक दिवस झालं तुमच्यापर्यंत हा विषय मांडण्याचा प्रयत्न करत होतो, पण वेळेअभावी मला जमत नाहीये, थोडं माझे पण कामं चालू आहेत फास्टमध्ये. सो इथून पुढं कोणालाही डबल फॉर्म भरता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. फक्त इथून मागचे जे काही भरले गेलेत त्याच्यावरती महाराष्ट्र शासनानं थोडं लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. इथून मागे ज्या काही डबल फॉर्म म्हणून मुलं ट्रेनिंगला आहेत त्याच्यावरती जे काही नियमाप्रमाणे असेल त्याचं लक्ष द्यावं अशी माझी विनंती असेल, कारण की मुलांनी एक एक दोन दोन महिने ग्राउंड केलेलं आहे, एकाच वेळी बाहेर राहिलेले होते ते. असा विषय नाही, पण तुम्ही प्रखरपणे त्यांना देऊ नये असं मी म्हणतच नाहीये, पण विषय कसा आहे, तुम्ही त्याच वेळी जर जी आर मध्ये सांगितलं असतं की तुम्ही किती पण फॉर्म भरा तर आमचे जे वेटिंगवाले त्यांनी लोन नाही काय पण काढून पैसे भरले असते आणि सगळ्याच्या सगळ्या दहा पंधरा जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले असते, आज तो वेटिंगला राहिला नसता आमचा मुलगा, आमची मुलगी. सो हे खूप महत्त्वाचं आहे, ह्याच्यावरती प्रखरपणे लक्ष दिल्याबद्दल आभार आहे. पण इथून पुढं असे कोणतेही कोणत्याही पद्धतीनं मुलांचं नुकसान होणार नाही असे जी आर शंभर टक्के निघतील. वयवाढीबद्दल सुद्धा मी तुम्हाला आता दो एक दोन दिवसामध्ये किंवा उद्या संध्याकाळपर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सो सर्वांना ही विनंती आहे, आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांना त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जाता जाता एक लाईक करायचा आहे. ओके, मी इथंच थांबतोय, धन्यवाद.